घरा कै येती. दही भाताची उंडी लावीन तुझे तोंडी, जीवा पडिये त्याची गोडी सांग वेगी. दुधे भरोनिया वाटी लावीन तुझे पोटी, सत्य सांगे गोठी विठो येईल कै. आंबिया डाळी फळे चुंबी रसाळी, आंबिया डाळी फळे चुंबी रसाळी, आजी चिरे काळी शकून सांगे. उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडवीन पाऊ, पाहुणे पंढरी रावू घरा कै येती. ज्ञानदेव म्हणे जाणी जे ये खुणे, ज्ञानदेव म्हणे जाणी जे ये खुणे भेटती, पंढरी राणे शकून सांगे. उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडवीन पाऊ, पाहुणे पंढरी रावू घरा कै येती. विठ्ठल. शकून गे माये सांगताये, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडवीन पाऊ, पाहुणे पंढरी रावू घरा कै येती. रंगा येई ओ ये रंगा येई ओ ये. महायोगपीठे तटे भीमरथां वरं पुण्डरीकाय दातुमिन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्. यदक्षरं गुणाख्येयम् आनन्दं पदमव्ययम् श्रीमन्वामननाथेति ख्यातं दैवतम् अहम् आश्रये. 24 जानेवारी रोज शनिवार, पौष वद्य अष्टमी.
म्हणजेच उद्या पौष वद्य अष्टमी, 49 वर्ष ज्या प्रसंगाला होता, जो प्रसंग भूमी पडल्या त्या व्रजबाळी, कोण देहाते सांभाळी, तो प्रसंग. ती परिस्थिती. आम्ही बीडमधून निघत असताना किती लोक बसतील गाडीमध्ये याचा विचार सुरू झाला. जायचं कसं हा विचार सुरू झाला. शृंगेरी देवीची जत्रा, त्या जत्रेसाठी मी गेलो असताना इथे कुठेच गाडी नाही, काही नाही, सायकल सुद्धा येत नव्हती नीट. त्यावेळेला बाबाच्या सेवेत मचिंद्र दिगंबर सोनवणे ड्रायव्हर जवळ संध्याकाळी चिठ्ठी आली, विठ्ठल विठाला, तुला जर शेवट बाबाचं तोंड पाहायचं असेल तर सकाळीच लवकर इथे आला पाहिजेस. संध्याकाळी माझी काही मित्रमंडळी आणि मी ती चिठ्ठी घेऊन इथे आलो. रामायण चालू असताना ती चिठ्ठी वाचून दाखवली. ती आमची 12 खानाची वस्त्री, बाबाच्या गादीसमोर रामायणाचा प्रसंग चालू. लक्ष्मण तोगे महाराज आवरवाडी रामायण वाचत होते.
आमच्या मधल्या खोलीमध्ये मी एकटा जाऊन बसलो. जो प्रसंग व्हायचा तो झाला. काही गोष्टी जीवनामध्ये मला एक वाक्य बाबांनी सांगितलेलं आहे की पारमार्थिक अनुभव जे असतात त्याच्यातून जे मिळेल ते सांगायचं, पण ते सांगायचं नाही, बाजार करायचा नाही. एकच वाक्य. परत गेलो, बीडला सकाळी गेल्याच्या नंतर मुक्कामी गाडीने मच्छिंद्रनी बाबाच्या कानात सांगितलं, बाबा विठ्ठल आला. सगळे व्यवहार बंद झालेले. बाबाने डोळे उघडून पाहिलं आणि एकच वाक्य सांगितलं की तू जिथे असशील तिथे मी. काय कसं काय सांगायचं होतं, पुढचा प्रसंग वेगळा आहे. 2 ते 3 मिनिटाचा कालावधी घडला आणि बाबांनी देह ठेवला. आम्हाला संध्याकाळ सूर्यास्त इथं होतो येत असताना हा हा म्हणता बातमी सर्वत्र पसरली. ती रात्र आजही तो प्रसंग आत्ता घडतोय असं वाटतंय. पुढच्या वर्षी 50 वर्ष होत आहेत त्या घटनेला. श्री संत महापुरुष श्री ज्ञाननाथांची समाधी आणि श्री गुरु बाबांचा समाधी प्रसंग. समाधीचे अभंग वाचत असताना धैर्य लागतं वाचायला. माणसाचं अंतःकरण जर असेल, जर अर्थ कळाला तर तसाच तो प्रसंग. अनेक गोष्टी, अनेक प्रसंग.
हे स्थान, ही परंपरा. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे, संसारी जन्मी. याची लागी जन्मिजे.